सिंगापूर इथं नुकत्याच झालेल्या जागतिक अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेत भारताच्या डी गुकेशने इतिहास रचला. 18 वर्षाचा हा गुकेश जगातला सर्वात कमी वयाचा वर्ल्ड चॅम्पियन ठरलाय. जगातला सर्वात कमी वयाचा वर्ल्ड चॅम्पियन व्हायचं हे त्याचं स्वप्नच होतं, जे या स्पर्धेत पूर्णही झालं. गुकेशने चायनीज ग्रँडमास्टर डिंग लिरेनचा पराभव केला आणि आता बुद्धिबळाच्या पटावरचा तो जगज्जेता म्हणून ओळखला जातोय. एवढ्या कमी वयात त्याने मिळवलेल्या या यशाचं जगभरात कौतुक होत आहे. जगज्जेता राहिलेला विश्वनाथन आनंद नंतर तब्बल 11 वर्षांनी गुकेशने हे 18वं जगज्जेतेपद आपल्या नावावर कोरलं. गुकेश देखील विश्वनाथन आनंद यांचा शिष्य होता. त्यांच्याच तालमीत गुकेशने बुद्धिबळाचे धडे गिरवले. बुद्धिबळाचा हा खेळच पूर्णतः मेंदूशी निगडीत. एका जागी बसून आपल्या बुद्धीचा कस लावून हा खेळ खेळावा लागतो. त्यामुळेच या खेळात गेम सुरू असताना खेळाडूची मानसिक स्थिती अत्यंत स्टेबल असणं गरजेचं असतं. खूप विचारपूर्वक रणनीती आखून डाव खेळावा लागतो. अशा वेळी आपल्या प्रतिस्पर्ध्याची मानसिकता काय आहे याचा सुद्धा विचार केला जातो. या खेळाचे विश्लेषक बऱ्याचदा खेळाडूंनी कोणता डाव कसा टाकला, काय विचार करून टाकला, समोरच्याला कसं डिस्ट्रॅक्ट केलं हे फार खुमासदार पद्धतीने सांगत असतात. म्हणजेच या खेळात एकमेकांची सायकोलॉजीच चॅलेंज केली जाते असंही आपण म्हणू शकतो. त्यातल्या त्यात जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत खेळणं हे प्रत्येक खेळाडूसाठी खडतर मानलं जातं. मॅग्नस कार्लसनसारखा विख्यात बुद्धिबळपटूसुद्धा आपली पहिली जागतिक अजिंक्यपद स्पर्धा खेळत असताना विचलित झाला होता. त्यामुळे त्यांच्या मानसिक स्वास्थ्यासाठी मेंटॉर असतात. गुकेशसाठी सुद्धा असेच एक मेंटॉर होते. पण गंमत अशी की ते फक्त गुकेशचेच मेंटॉर नव्हते, तर भारतीय क्रिकेट आणि हॉकी संघाला त्यांनी जागतिक पातळीवर मोठमोठ्या स्पर्धेत यशही मिळवून दिलंय. ही व्यक्ती आहे स्ट्रेंथ अँड कंडिशनिंग कोच दक्षिण आफ्रिकेचे paddy apton. क्रिकेटमधलं हे एक मोठं नाव आहे. इंडियन टीमला वर्ल्ड वाईड पोहोचवणारा आणि गुकेशला चक्क वर्ल्ड चॅम्पियन बनवणारा हा आफ्रिकन मॅन कोण आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात lagavbatti. डी गुकेशचा गेम ज्या प्लेयरसोबत होता तो होता चायनीज ग्रँडमास्टर डिंग लिरेन. त्याला हरवणं एवढं सोपं नव्हतं, पण गुकेश फार संयमाने खेळला. जेव्हा त्याच्या लक्षात आलं की लिरेन आणि मी आता एकाच वेने पुढे जाऊ शकतो आणि आपला टाय होऊ शकतो, तेव्हा गुकेशने होल्ड घेतला आणि गेम लांबवला. फार संथ गतीने तो डाव टाकत होता, फिरून फिरून त्याच त्याच घरात येत होता. त्याच्या या चालीने लिरेन प्रेशरमध्ये आला आणि टाइम लिमिटमुळे त्याचा धीर सुटला. हीच वेळ साधत गुकेशने त्याला चेकमेट दिला. लिरेन हरला आणि गुकेश ठरला वर्ल्ड चॅम्पियन. या प्रसंगानंतर गुकेश खूप इमोशनल झाला होता. त्याला त्याच्या चॅम्पियन होण्यावर विश्वासच बसत नव्हता. पण नंतर जेव्हा तो स्थिर झाला, यातून सावरला आणि त्याने सगळ्यात आधी पॅडीचे म्हणजेच त्याच्या मेंटॉरचे आभार मानले. तो म्हटला, जागतिक चॅम्पियनशिपच्या 6 महिन्यांपूर्वी पॅडी यांनी मला खूप मोठा आधार दिला. जरी तो माझ्या बुद्धिबळ संघाचा भाग नसला तरी तो माझ्या संघासाठी आणि या सामन्यापर्यंतचा जो माझा प्रवास होता त्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्यक्ती आहे.
बुद्धिबळ टीमचा भाग नसतानाही जर गुकेशसाठी तो एवढा महत्त्वाचा असेल तर त्याने गुकेशच्या यशासाठी कुठल्या स्ट्रॅटेजीचा वापर केला हे जाणून घेणं इंटरेस्टिंग ठरेल. तर सगळ्यात आधी आपण पॅडीबद्दल थोडी माहिती जाणून घेऊयात. paddy apton हा मूळचा दक्षिण आफ्रिकेचा, जो व्यवसायाने T20 क्रिकेटमध्ये मुख्य प्रशिक्षक आहे. तो खेळाडूंना मानसिक प्रशिक्षण देतो. त्याने प्रशिक्षित केलेले संघ जागतिक क्रमवारीत अव्वल ठरलेले आहेत. त्याच्या मार्गदर्शनाखालीच याआधी भारतानं 2011मध्ये वन डे विश्वचषकात आणि याच वर्षी पॅरिसमध्ये झालेल्या ऑलिम्पिकमध्ये हॉकीमध्ये ब्रान्झ पदक मिळवलंय. गुकेशसारख्या युवा खेळाडूला मदत करत paddy apton यांनी त्यांचं वेगळेपण सिद्ध केलंय. चेस हे त्यांचं फील्ड नसलं तरीही ते चॅलेंज म्हणून त्यांनी घेतलं होतं. एका मुलाखतीत पॅडी गुकेशबद्दल असं म्हटले की जर तुम्हाला एखाद्या परीक्षेत चांगली कामगिरी करायची असेल तर संपूर्ण पुस्तकाचा तुम्हाला चांगल्या पद्धतीने अभ्यास करावा लागतो. जेव्हा तुम्ही असं करता तेव्हाच तुम्ही परीक्षेत आत्मविश्वासाने जाऊ शकता. केवळ आशेच्या जोरावर तुम्ही परीक्षा देऊ शकत नाही. याच पद्धतीने गुकेशने अंतिम सामन्यासाठी संपूर्ण पुस्तकाचा अभ्यास केला. पॅडी यांनी गुकेशसाठी खूप मेहनत घेतली आहे. जवळपास 6 महिने ते गुकेश सोबत होते. FIDEने दिलेल्या अधिकृत माहितीनुसार गुकेश पूर्ण लक्ष केंद्रित करून खेळत होता. तो लिरेनकडे अजिबात लक्ष देत नव्हता आणि लिरेन सतत गुकेशवर लक्ष ठेवून होता. पण गुकेश मात्र जेव्हा जेव्हा लिरेन नवी चाल खेळण्याचा विचार करायचा त्यावेळात गुकेश मात्र डोळे मिटून मेडिटेट होण्याचा प्रयत्न करायचा. एखाद्या चालीत आपण पुढे गेलो किंवा मागे गेलो तर कसं रिॲक्ट करावं याचा सुद्धा गुकेशसोबत पॅडीनेही चांगलाच अभ्यास केला होता. गुकेशने काय खायला हवं, काय नको, कधी झोपायला हवं, कधी उठायला हवं या सगळ्यावर पॅडी लक्ष ठेवून होता. गुकेश कणखर राहावा यासाठी पॅडीने त्याच्या सायकोलॉजीचा बारकाईने अभ्यास सुद्धा केला होता. बुद्धिबळ हा मेंदूचा खेळ असल्यानं गुकेशच्या झोपेचं सुद्धा वेळापत्रक ठरवून दिलं होतं. आय मुवमेंटसाठी झोप गरजेची असते अशा पद्धतीने पॅडीने गुकेशला तयार केलं आणि हे सगळं वेळापत्रक गुकेशनेही तितक्याच चांगल्या पद्धतीने फॉलो केलं. त्यामुळे संपूर्ण स्पर्धेत गुकेश कुठेच तणावात दिसला नाही. एकदम फ्रेश माइंडने त्याने हा गेम खेळला आणि तो जिंकला सुद्धा. त्यामुळेच गुकेशच्या या माइंड गुरुची सगळीकडे चर्चा होताना दिसते आणि गुकेशच्या यशामुळे पॅडी सुद्धा प्रकाश झोतात आलाय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.